हा नमस्कार भाऊ बहिणींनो, गेलो बा कामाला भाऊ बहिणींनो, तुम्हाला माहीतच आहे. मग व्हिडिओ टाकला होता मी. भाऊ बहिणींनो, आणखी दुकानला आले बघा. लय दिवसामधलं कामाला गेलो ना बाबा भाऊ बहिणींनो, अंग अंग दुखतंय लय अंग. तर काय करायचं बाबा भाऊ बहिणींनो, आयला बी काम होत ना भाऊ बहिणींनो. आता मी तर कुठवर एकटा करू काम, जेवतो जेवायला भाऊ बहिणींनो. सकाळी गावड्या केलता ते खातोय. बा अवघड भाऊ बहिणींनो, काम कामाला ना गेल्यावर खायचे होते पंचायत भाऊ बहिणींनो. टमाटे गेलं त्यातलं चांगलं गेलं बघून.
हे कसं
भाऊ नाही पण आजार आहे आणि आता तिला तरी म्हणायचं काय आपण बाबा आयला नाही बोलत, कुणाला काय बोलत नाही. म्हटलं मी जातो कामाला.
जेवण जायना मला भावा बहिणीनं. का माझ्या वाटणीचं तसंच पडतंय जेवण. हो का हो का माझ्या वाटणीचं जेवण. आवेला डबा भरून दिलता आणि ते म्हणला तू जेवली नाही होय. म्हणलं नाही जेवले बाबा, मला जेवूच वाटाना. भावा बहिणीनं जेवायचा सुद्धा कटाळा येतोय मला. हे जाबाड दुखत्यात असं चावू वाटाना आणि लगेच कटाळा येतोय, असं खावंच वाटा नाही काय. आत
भाऊ आता आले वेळ डॉक्टरने केलं पण काय ना फायदा पडत आहे.
आता साऱ्या अंगात मुंग्या येत्या त्या बघा, नुसत्या मुंग्या साऱ्या अंगात, त्या बधीर झालंय सारा. रावेला म्हणलं मला ना आता मी करू वाटा नाही मला काय, म्हणलं मी भातच करते. का मसाले भात टाकलाय आता.
म्हणलं ह्या बी भाकरं राहिल्या शिल्लक माझ्या वाटणीच्या तशाच.
भाऊ बहिण माझा बी दुपार जेवण जात नव्हतं भावा बहिणींनो, पण कसं बसं कसं बसं खाल्लं या, माझ्या जीवाला माहिती आहे. लय जेवत नव्हतं भावा बहिणींनो, पण ते काय म्हणलं ते मालक म्हणलं जेवला का जेवला का, काम चांगलं ना काम आहे, गदड काम आहे ना, जेवल्यावर मग मोकात काय जास्त काय झालं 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 तुला आमच्या आमच्यावर म्हणलं ते मालक आहे.
खायचं बाबा.
म्हणलं जेव जेव म्हणलं. भावा बहिणीनं बळबळ खाल्ली अरे भाकरी
तू म्हणतो नको लय देव जेवण, मग मी थोडं दिलत जेवण.
ना मोकात नास होतं या.
मग घरी राहिल्या मी सुरक्षा तरी ठेवेन, मग परत संध्याकाळी खाया होईल. पण रानात कसं इकडं तिकडं हिंदळून डबा हे इकडं ठेव पिशवी, तिकडं ठेव पिशवी, मग ते खराब होतं. म्हणून मापातच देते मी. ते म्हणतो लय नको, मी म्हटलं देते, पण ते नको म्हणतो, परत आणतो ते जेवण तसंच. मग दिलती मी दीडच भाकरी दिलती.
भाऊ भाऊ बहिणीनं जेवण जात नाही कामात यात असल्यावर लक्ष लागत नाही जेवणावर.
पण नाही जेवल्यावर
डोक्यात भाऊ बहिणी डोक्यात काय बी येतं बघा, काम गेलं कामाचं वेगळं घरचं वेगळं असतं बाबा डोक्यात भावा बहिणी नमाजो कामाचं नमाजो घरी असं असतं बघा.
मला नसतं असं होत तर मी पण कामाला जात होते की मग चांगला माझा बी टेका झाला असता, मी आणलं असतं घरात बाजार हाट हे, तुझं गाडीच्या हप्त्याला झालं असतं, हे झालं असतं. पण मला तर दवाखान्याला पैसा लागतोय. बरं दवा कामधंदा करू दिलं देवाने हे तर दवाखान्याला बी पैसा घालवाय काय वाटत नाही, फरक पडल्यावर आपण कना कना काम केलं हे केलं तर होतंय सगळं. पण भावा बहिणीनं आता का मला दुकानाला सुद्धा जावं वाटत नव्हतं, घरात तेल नव्हतं काय नव्हतं. तर आम्ही कामावर आला आणि त्याला म्हणलं आणतो का, तर ते म्हणलं अगं मला लय कटाळा आला, लय काम वर होतं ते खाली उतरून वर चढून म्हणलं लय कटाळा आला. मग तशीच गेली भावा बहिणीनं हळूहळू मी. तर नुसतं इकडं पायात पाय गुताट्यात चालू वाटाना काय व्हायना, नक्की कशामुळं असं होतंय कशामुळं नाही काय माझेच मला कळाना.
आता आवी म्हणला तसलं नको एवढंच, मला वाईट वाटतंय. आता भावा बहिणीनं मी बळणी करते का, मला होतंय तर असे धापच लागते या. हेच नाही तोवर सुद्धा चालू वाटाना. आणि उगाच नुसतं डोक्यात आणि ह्यात नुसतं डोकं हे मांदाळ दुखतंय. पण मी म्हणते गावावं कुणाला तरी हो त्याच्या इलाज ही इलाजच व्हाया तयार नाही. ज्यादाच होतंय पण कमी नाही. नक्की काय झालंय काय नाही त्या परमेश्वरालाच माहिती आता नक्की काय आहे ते. <coughs> तुम्हाला
बाबा बोलून माझ्या का का माझ्या मुलं लोड येतो या. त्या काय नसलं माळवा माळवं आहे ते बी आणायचं. घरचं बापचं भावा बहिणींना, घरचं आपलं बाराचं भावा बहिणींना. मग एकट्याच्या बॅगा लय होत होते बाबा पळापळी. मी एकटा मग मोहन भावा बहिणींना कुठल्या कुठलं करायचं एकट्यानं मी.
नाही इलाज आहे पण काय करायचं, इलाजच कुठला आहे आपला, आता करायचंच काय.
भाऊ बहिणी मला हंड्रेड पॅन्ट नाही घाल, हंड्रेड पॅन्टा तो हंड्रेड पॅन्ट माझ्या फाटलाच आहे तसं मी घालतोय भाऊ बहिणींना. जाऊ दे म्हणतोय भाऊ बहिणींना. आता आपण हंड्रेड पॅन्ट गस्तवर यात माळव काहीतरी घेता.
तिकडं ढकलू नको, मुंग्या होत्या तर तुला तोडू तोडू घेत्या रातभर मुंग्या. आता ओलीस काय सांडलं तरी उन्हाळ्यात त्या लगेच मुंग्या होत्या ते.
भाऊ बनवणार दिवसात ना आमच्या तुझ्या कामाला भाऊ बनवलं तर वाकून वाकून इथं दुखा लागलंय कसं सोनायचं.